Hello friends, me Vishal Shinde, founder of Bulls and Bears Trading Academy, Kolhapur. गेली 7 वर्ष मी आणि रोहिणी शिंदे मॅडम आम्ही दोघे शेअर मार्केटमध्ये काम करत असून Bulls and Bears Trading Academy कोल्हापूरच्या माध्यमातून आम्ही लोकांना ऑनलाईन तसेच ऑफलाईन ट्रेनिंग्स देत आहोत. या छोट्याशा इंट्रोडक्टरी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं पूर्ण प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट आणि तुम्ही शेअर मार्केटमध्ये कसं काम करू शकता बिझनेस सारखं हे थोडक्यात सांगणार आहे. ओके, सो माझं पूर्ण नाव विशाल मारुती शिंदे, मी मूळचा राहणारा कोल्हापूरचा आहे. माझं education BE mechanical ME design झालंय आणि मी टाटामध्ये 12 वर्ष ॲज अ इंजिनियर म्हणून काम केलंय. 7 वर्ष मी शेअर मार्केटमध्ये काम करतोय. त्याच्यापेक्षा 4 वर्ष मी पार्ट टाइम ट्रेडिंग केलंय आणि मागची 3 वर्ष मी फुल टाइम ट्रेडिंग करतोय. 15 टाइम्स झिरोधा चॅलेंज विनर आहे मी आणि मागच्या 6 वर्षापासून मी कन्सिस्टंटली प्रॉफिटमध्ये आहे. आतापर्यंत 1000पेक्षा जास्त लोकांना मी ऑनलाईन तसंच ऑफलाईन बॅचेसमधून शेअर मार्केटचं ट्रेनिंग दिलेलं आहे. हे माझा लास्ट फोटो आहे जेव्हा मी टाटा रिझाईन केली आणि हा शेवटचा निघतानाचा एक फोटो मी असंच माझ्या आठवणीसाठी घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तो शेअर मार्केट तुम्हाला बऱ्याच लोकांना शिकायचं आहे, पण शिकायचं कोणाकडून हा सगळ्यात मोठा प्रश्न येतो, कारण आपल्याकडे काही लिगली अशा युनिव्हर्सिटीज किंवा कॉलेजेस नाहीत जिथे तुम्ही शेअर मार्केट शिकू शकता. त्यामुळं शेअर मार्केट शिकायचं असेल तर मी एकच वाक्यात सांगेन, तुम्ही अशा व्यक्तीकडून शेअर मार्केट शिका किंवा शेअर मार्केटमध्ये असाच गुरु निवडा जो स्वतः आपल्या अकाउंटमध्ये प्रॉफिट मिळवत असेल. आणि हे आपल्याला कसं कळेल, त्याचं प्रॉफिट लॉस स्टेटमेंट बघूनच कळेल. पण सध्या all over Maharashtra, all over India बऱ्याच अकॅडमी सध्या रन करतायत, पण ह्या अकॅडमीमधले मॅक्झिमम ट्रेनर जे आहेत, 99% ट्रेनर म्हणेन मी, स्वतः ट्रेडिंग करत नाहीत. ज्या टेक्निक तुम्हाला ते शिकवतात त्या टेक्निक ते स्वतः वापरतच नाहीत किंवा त्या टेक्निक वापरून ते स्वतःच प्रॉफिटमध्ये नाहीत, त्यामुळे ते तुम्हाला त्यांचं प्रॉफिट लॉस स्टेटमेंट दाखवू शकणार नाहीत. ओके, सो महत्वाचा पॉईंट आहे की जी व्यक्ती स्वतः प्रॉफिट कमवत असेल तीच तुम्हाला प्रॉफिट कसे मिळवायचे हे शिकवू शकेल. बाकीच्या अकॅडमीज तुम्हाला फक्त एक पुस्तकी नॉलेज, बुकिश नॉलेज देईल, ज्याचा तुम्हाला मार्केटमध्ये ट्रेडिंगसाठी काहीही उपयोग होणार नाही. तुम्ही मागच्या वर्षभरामध्ये जवळजवळ 24 लाखाचं प्रॉफिट माझ्या अकाउंटमध्ये कमवलेलं आहे. मी तुम्हाला माझ्या अकाउंट आता लॉग इन करून ओपन करून दाखवतो. ओके, इथं बघू शकता माझ्या टोटल 5 अकाउंट मी हँडल करतो, माझं, मिसेस, आई वडिलांचं आणि माझ्या बहिणीचं, ज्याच्यामध्ये 24 लाखाचं प्रॉफिट तुम्हाला दिसतंय. ह्या व्हेरीफाईड प्रॉफिट लॉस स्टेटमेंट आहेत. मी पहिलं अकाउंट स्टेटमेंट ओपन करतो 8 लाखाचं. तर हे अकाउंट स्टेटमेंट आता ओपन झाले, तुम्ही बघू शकता इथं ball.flatrate.in. Flat rate broker जो आहे, हा ब्रोकर जो आहे हा झिरो ब्रोकर, एकही रुपयाचं ब्रोकरेज घेत नाही. पहिले मी झिरोधामध्ये ट्रेडिंग करायचो, पण तिथं चार्जेस खूप असायचे, ब्रोकरेज जास्त असायचं, त्यामुळे मी माझं सगळं ट्रेडिंग जे फ्लॅट रेटमध्ये चालू आहे सध्या 1.5-2 वर्ष मागचे, ज्याच्यामध्ये एकही रुपयाचं ब्रोकरेज आपल्याला द्यावं लागत नाही. हा ब्रोकर सुद्धा 15 वर्ष जुना आहे, त्याच्यामध्ये काहीही प्रॉब्लेम नाहीत. ओके, इथं बघू शकताय जवळजवळ 8 लाखाचं प्रॉफिट या अकाउंटला आहे एक वर्षामध्ये. इथे बघू शकता ऑगस्ट ते जुलैच्या आसपास एक वर्षाचं प्रॉफिट 8 लाख आहे. इथे तुम्ही बघू शकता का ह्या 2 महिन्यामध्ये खूप रेड डॉट दिसत आहेत. रेड म्हणजे लॉस, ग्रीन म्हणजे प्रॉफिट. 2 महिन्यात बघा खूप जास्त रेड डॉट दिसत आहेत. ह्याचा अर्थ ह्या 2 महिन्यात 100% लॉस झालेला आहे या अकाउंटला. ओके, सो वर्षातले 12 महिन्यापैकी 2 महिने तुम्हाला लॉस घ्यावाच लागणार आहे. ओके, सो इथं पण दाखवतो तुम्हाला मी स्टेटमेंटमध्ये. इथं बघू शकताय 10,000चं प्रॉफिट आहे. खालच्या बॉक्समध्ये बघा तुम्ही, इथं 5,000चा लॉस, इथं 13,000चा लॉस, इथं 2,000चं प्रॉफिट, इथं 10,000चं प्रॉफिट, इथं 3,000चं प्रॉफिट, 7,000, 30,000चं प्रॉफिट, इथं 13-14,000चा लॉस. तो आपले मार्केटमध्ये लॉसेस जरी झाले तर आपण प्रॉफिट्स मोठे ठेवून लॉस जर छोटे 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 जर घेतले तर लॉंग रन मध्ये आपण मार्केटमध्ये प्रॉफिटमध्ये राहू शकतो. हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. सो महिन्यातले 20 दिवस ट्रेडिंग करा, त्याच्यातले 13-14 दिवस प्रॉफिट होईल, 6-7 दिवस लॉसेस होईल. ती घेण्याची तुम्ही तयारी ठेवली पाहिजे. वर्षातले 2 महिने, महिन्यातले 7-8 दिवस लॉस घ्यायची तयारी असेल तरच तुम्ही शेअर मार्केटकडे या. जसं बाकीच्या बिझनेसमध्ये होतं तसं ह्या बिझनेसमध्ये तेच आहे. बाकीचे स्टेटमेंट तुम्हाला क्विकली ओपन करून दाखवतो. 4,76,000, इथं बघू शकता 4,76,000. दुसऱ्या अकाउंटला बघा 3,35,000, 3,35,000. चौथ्या अकाउंटला 3,98,000. हे स्टेटमेंट तुम्हाला कुणीही मोस्टली दाखवणार नाहीत लोक मॅक्झिमम ठिकाणी, जे की सगळ्यात महत्वाचं आहे. 4,33,000 प्रॉफिट आहे. हे फक्त माझ्या बहिणीचं अकाउंट आहे. ओके, कुठेही ट्रेनिंग घ्या, पहिल्यांदा स्टेटमेंट बघा. अदरवाईज तुम्हाला ट्रेनिंग इव्हन 50,000 फी जरी दिली तरी सुद्धा तुम्हाला काहीही फायदा होणार नाही. ओके, हे आमच्या अकॅडमीचे काही फोटोज आहेत कोल्हापूर ऑफिसचे, ऑफलाईन बॅचचे काही स्क्रीनशॉट आहेत, ऑफलाईन बॅचचे, ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅचचे काही फोटोज तुम्हाला इथं बघायला मिळतील. गुगलवरती सुद्धा तुम्ही आमच्या स्टुडंटचे सगळे रिव्ह्यू वाचू शकता. 4.9 स्टार रेटिंग आहे आमच्या अकॅडमीला आणि कोल्हापुरातील आणि महाराष्ट्रातील आमची फास्टेस्ट ग्रोईंग अकॅडमी आहे. इथं शेअर मार्केटमध्ये काम का करायचं, दोनच गोष्टी सांगेन. मेन म्हणजे आपण जे रेग्युलर जॉब बिझनेस करतो याच्यामध्ये आपल्याला 10-10, 12-12 तास काम करावं लागतं आणि पैसे म्हणावे तसे येत नाहीत. ओके, सो टाइम फ्रीडम आणि मनी फ्रीडम तुम्हाला रेग्युलर जॉब आणि बिझनेसमध्ये मिळणार नाही. पण शेअर मार्केटमध्ये हाच फायदा आहे की मी फक्त 5 अकाउंट हँडल करायला फक्त 1 तासाच्या वर काम करत नाही आणि माझं इन्कम सुद्धा तुम्ही बघू शकता सध्या 2 लाखाच्या आसपास आहे. सो इथे तुम्हाला टाइम भरपूर मिळतो आणि पैसे पण भरपूर, म्हणजे सफिशियंट मिळतात तुम्हाला, जे फायनान्शियल फ्रीडम आपण जे म्हणतो. सो इथं तुम्ही तुमचा इन्कम फास्ट ग्रो करू शकताय. याच्यासाठी शेअर मार्केटमध्ये आपण काम केलं पाहिजे. मी एवढंच सांगेन की तुम्हाला तुमचा जॉब किंवा बिझनेस सोडून काहीही ट्रेडिंग करायची गरज नाही, कारण ज्या मी टेक्निक सध्या शिकवतो याच्यातल्या बऱ्याच टेक्निक ऑटोमॅटिक आहेत, काही टेक्निक सेमी ऑटोमॅटिक आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला हार्डली दिवसातलं 15-20 मिनिट काम करायचं आहे. सो माझ्या टेक्निकमध्ये काम करायला दिवसातलं 30 मिनिटपेक्षा जास्त वेळ लागणार नाही. सो तुमचा जॉब, बिझनेस, तुम्ही हाऊसवाईफ असाल, हे करत करतच तुम्हाला ट्रेडिंग करायचं आहे आणि मोबाईलवरून ट्रेडिंग कसं करायचं हे सगळं ट्रेनिंग मी देतो. ओके, सो तुम्ही तुमचा एक part time passive second income सुरू कसा करायचा हे मी माझ्या ट्रेनिंगमधून होतो. शेअर मार्केटमध्ये चालतं कसं हे क्विकली सांगतो एक मिनिटामध्ये. शेअर मार्केटमध्ये जवळजवळ 5000 कंपन्यांचे शेअर्स लिस्टेड आहेत. NSE आणि BSE हे दोन एक्सचेंज आहेत, बाजार आहेत, ज्याच्यामध्ये शेअर्सची खरेदी विक्री होते. जवळजवळ NSE मध्ये 80,000 करोडचा रोजचा टर्नओव्हर आहे, खरेदी विक्री होते. BSE मध्ये 20,000 करोडची खरेदी विक्री होते. मग एवढा मोठा टर्नओव्हर कोण करतोय? तर मी सांगेन की जे मोठे मोठे इन्स्टिट्यूट्स आहेत आणि कॉमन कोण आहेत सांगतो. कॉमन ह्याच्यामध्ये गुजराती आणि मारवाडी लोक ह्याच्यामध्ये खूप सध्या प्रमाणात उतरलेले आहेत, जे रिटेल ट्रेडर म्हणतो, कारण बिझनेस कसा करायचा हे त्यांना चांगलंच माहिती आहे आणि ह्या शेअर मार्केटमध्ये खूप चांगला बिझनेस आहे त्यांना कळालंय, त्यामुळे त्यांच्यापैकी बरेच लोक सध्या शेअर मार्केटकडे वळलेले आहेत. आणि कमी वेळेत आपल्याला जर आपलं डोकं लावून बाकीच्या बिझनेस सारखा रिटर्न मिळत असेल तर मी म्हणतो काय वाईट आहे. ओके, सो आपल्यापैकी मराठी माणसाची ही मानसिकता थोडी बदलायला पाहिजे की आपण जॉब किंवा छोटासा बिझनेस करायचा, त्यातूनच इन्कम कमवायचं. मी म्हणत नाही की ते बंद करा, ते पण करा, पण त्याच्या जोडी जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये जर उतरला तर एक सेकंड इन्कम तुमचा तुम्ही चालू करू शकताय. ओके, सो मार्केटमध्ये सध्या फक्त 3-4% लोक काम करत आहेत इंडियामध्ये, 2-3% लोक. सो पुढच्या 5 वर्षामध्ये मी गॅरंटी देतो की हा टक्का पर्सेंटेज 10% जाणार आहे आणि तुम्ही जर त्याच्यामध्ये नसाल तर खूप मोठी संधी तुम्ही गमावून बसणार आहे, हे मात्र नक्की. ओके, सो मी काय शिकवतो हे तुम्हाला शॉर्टली सांगतोय, स्क्रीनवरती तुम्ही बघून घ्या, पण मी शॉर्टली सांगतो की शेअर मार्केटमध्ये शेअर मार्केटचं स्ट्रक्चर काय आहे, एखादी कंपनीची बॅलन्स शीट 5 मिनिटात अनालिसिस करून हा शेअर पुढच्या 5-10 वर्षामध्ये मल्टीबॅगर कसा बनेल आणि अशा 25 ते 30 कंपन्यांचा पोर्टफोलिओ कसा बनवायचा हे मी तुम्हाला शिकवतो. त्याच्यानंतर मी स्विंग ट्रेडिंग आणि पोझिशनल ट्रेडिंग, स्टॉक्समधलं, शेअर्समधलं स्विंग पोझिशनल ट्रेडिंग कसं करायचं आणि मग ऑप्शन्स ट्रेडिंग कसं करायचं हे शिकवतो. ऑप्शनमध्ये बरेच लोक सध्या सोशल मीडियावरती किंवा बऱ्याच अकॅडमीमध्ये ऑप्शन बाईंग शिकवलं जातं. लक्षात घ्या, ऑप्शन बाईंग म्हणजे हा एक जुगार आहे, लॉटरी आहे, ज्याच्यामध्ये तुमचे पैसे जाणारच आहेत. पैसे तुमचे डबल होतात बऱ्याच वेळा, पण 4 पट पैसे मार्केट घेऊन जातं आणि ह्या जुगारामध्ये तुम्ही 5-5, 10-10 लाख, 20-20 लाखापर्यंत लॉसेस झालेले मी लोक बघितलेले आहेत. त्यामुळे ऑप्शन बाईंग करू नका.
त्याच्या उलट मी काम करतो आणि हे उलटच शिकवतो तुम्हाला ऑप्शन सेलिंग कसं करायचं. कारण जेवढे प्रोफेशनल ट्रेडर आहेत, इन्स्टिट्यूट आहेत, हे सगळ्या काय करतात? ऑप्शन सेलिंग करतात. आणि मी सुद्धा ऑप्शन सेलिंग कमी कॅपिटलमध्ये कसं करायचं हेच शिकवतो. ओके, सो हा बिझनेस आहे ऑप्शन सेलिंग आणि तो बिझनेस करूनच आपण मार्केटमध्ये पैसे कमवू शकतो. ओके, तो पहिला पार्ट मल्टीबॅगर स्टॉक चूज करणं, बॅलन्स शीट अनालिसिस करणं, टेक्निकल अनालिसिस करणं, स्टॉक्समध्ये स्विंग आणि पोझिशन ट्रेडिंग करणं आणि ऑप्शन ट्रेडिंगमध्ये ऑप्शन सेलिंग कसं करणं. आणि ह्याच्यामध्ये बऱ्याच टेक्निक माझ्या ऑटोमॅटिक आहेत. तुमचे entry, exit, stop loss, target सगळं ऑटोमॅटिक होणार. ह्या टेक्निक सुद्धा मी शिकवतो. लक्षात घ्या, मार्केटमध्ये फक्त टेक्निक काही कामाचे नाही. आपल्याला पाहिजे टेक्निक, दुसरी गोष्ट सायकोलॉजी, तिसरी गोष्ट 80% 90% अकाउंट कसं सेफ राहील. ओके, ह्याच टेक्निक मी शिकवतो. आणि चौथी गोष्ट म्हणजे रिस्क रिवॉर्ड कशी मॅनेज करायची. या चारही गोष्टी जर आपण एकत्र घेतल्या आणि ट्रेडिंग करायला गेलो तर आपलं अकाउंट कायम सेफ राहणार आहे. ठीक आहे. तो अजून एक गोष्ट सांगेन की मार्केटमधून तुमची काय अपेक्षा पाहिजे. मार्केटमध्ये आपण जर बँकेत जर 1 लाख रुपये ठेवले तर बँक आपल्याला वर्षाला 6-7 हजार रुपये देते, बरोबर ना? सो मार्केटमधनं सुद्धा तुमची तेवढीच अपेक्षा पाहिजे की महिन्याला जर 6-7% रिटर्न मिळाले मार्केटमधनं, त्याच्यावरती तुम्ही खुश पाहिजे. बऱ्याच अकॅडमीमध्ये, इन्स्टिट्यूट्समध्ये हे भासवलं जातं लोकांना की तुम्ही रोज 2% 3% पैसे मिळवू शकता. हे सगळं फ्रॉड आहे. तुम्ही रोज 2% 3% म्हणजे वर्षाला जवळजवळ 300-400% रिटर्न मिळवू शकता असं तुम्हाला भासवलं जातं. एवढे रिटर्न्स तुम्ही कमवू शकत नाही. तर वर्षाला आपण मार्केटमधनं 50, 60, 70%च रिटर्न मिळवू शकतो, 80%, 100% जास्तीत जास्त, त्याच्यावर आपण रिटर्न मिळवू शकत नाही. महिन्याला तुम्ही 5, 6, 7, 10%च्या वर रिटर्न्स मिळवू शकत नाही इझिली, कंटिन्युअसली म्हणतो, एखाद्या महिन्यात मिळतील. ठीक आहे. सो एवढी अपेक्षा असेल आणि जर सिरियसली तुम्हाला बिझनेस सारखं काम करायचं असेल तर मी तुम्हाला नक्की ट्रेन करू शकतो. बट अदरवाईज तुमचं मोठ्या प्रॉफिटच्या नादात तुमचं पैसे जाणार एवढं मात्र नक्की. आता कोर्स कुठल्या मीडियममध्ये केला पाहिजे, ऑनलाईन केला पाहिजे, ऑफलाईन केला पाहिजे, रेकॉर्डिंगवर केला पाहिजे? मी एवढंच सांगेन की तुम्ही ऑनलाईन करा, ऑफलाईन करा, रेकॉर्डिंगमध्ये करा. जर शिकवणारी व्यक्ती जर क्वालिफाईड असेल, ती स्वतः प्रॉफिट कमवत असेल आणि तुम्ही स्वतः सिरियस असाल ट्रेनिंग घेण्यामध्ये, तुम्ही ऑनलाईन करा, ऑफलाईन करा, रेकॉर्डिंगवर करा, तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. सो माझ्याकडे तुम्ही ह्या तिन्ही मीडियममध्ये कोर्स करू शकताय. क्वालिटी माझी 100% सांगतो, तिन्ही याच्यामध्ये सेमच असणार आहे. कोर्सच्या दरम्यान मी मध्ये मध्ये लाईव्ह लेक्चर घेतो मार्केटमध्ये. माझा कोर्स दुपारची बॅच असते, एक सकाळची एक बॅच असते, संध्याकाळची एक बॅच असते. पण दोन्ही बॅचसाठी मी लाईव्ह ट्रेडिंग कसे करायचे, स्टॉप लॉस टार्गेट कसे लावायचे, लाईव्ह ट्रेड घेऊन दाखवतो आणि तुमच्यासमोर ट्रेड करून दाखवतो आणि तुमच्याकडून ते प्रॅक्टिस करून घेतो. आपला कोर्स स्ट्रक्चर कसं असणार आहे बघा. आपला कोर्स मी आठवड्यातले 4 तास ट्रेनिंग देतो आणि 4 तास होमवर्क घेतो दर आठवड्याला. असं आपलं 5 ते 6 आठवडे कोर्स चालतो. त्याच्यामध्ये जे 4 तासाचं होमवर्क आहे ते कंपल्सरी असणार आहे, तुम्हाला करायलाच लागणार आहे. अदरवाईज मी जे 6-7 वर्षात शिकलो ते तुम्हाला त्रास होणार नाही. त्यामुळे माझ्याकडे जर शिकायचं असेल तर ही तयारीच ठेवून आहे की मी दर आठवड्याला 4 तास ट्रेनिंग, 4 तास तुम्हाला होमवर्क देणार आहे.
ओके, सो सध्याची बॅच माझी चालू होणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सध्या आमच्या बॅचची अॅनिव्हर्सरी असल्यामुळं 20% डिस्काउंट आहे फीजमध्ये. मी तुम्हाला एकच चॅलेंज देईन, तुम्हाला जर कोणी मार्केटमध्ये स्वतःचं प्रॉफिट लॉस स्टेटमेंट दाखवत असेल आणि 5-10 लाखाच्या वर प्रॉफिट दाखवत असेल तर ती व्यक्ती तुम्हाला 25,000 पेक्षा कमी फीज घेणार नाही. पण माझी फी खूप कमी आहे, ना 25,000 फी आहे ना 20,000 आहे, त्याच्यापेक्षा बरीच फी माझी कमी आहे. कारण माझा मेन बिझनेस आहे ट्रेडिंग, त्याच्यातून माझा इन्कम येतोय. मी एक साईड बिझनेस म्हणून लोकांना ट्रेन करतोय की कॉमन व्यक्ती जे आहे जॉबमध्ये, बिझनेसमध्ये, काही हाऊस वाईफ आहेत, स्टुडंट आहेत, त्यांना शिकायचं आहे मार्केट. सो त्यांना खूप ॲव्हरेज फी मध्ये शिकता यावं आणि ह्याच्यामध्ये प्रॉफिटेबल जर्नी त्यांची सुरू व्हावी. मराठी माणसाची जर्नी, मराठी माणसाने पण शेअर मार्केटमध्ये काम करावं ही माझी इच्छा आहे. त्यामुळे मी एक नॉर्मल फी मध्ये तुम्हाला हा कोर्स शिकवतोय. ऍडमिशन प्रोसेस काय असणार आहे सांगतो. जर तुम्ही कोल्हापूरमधून असाल तर खाली दिलेल्या स्क्रीनवरती दिलेल्या ऍड्रेसवरती येऊन भेटा किंवा मग आम्हाला कॉल करा. तुम्ही जर कोल्हापूरच्या बाहेरून असाल तर आम्हाला "हाय, I am interested" असा एक मेसेज व्हॉट्सअपला सेंड करा. तुम्हाला सर्व डिटेल्स आम्ही फी स्ट्रक्चर वगैरे सगळं शेअर करू. ऍडमिशन लिमिटेड असल्यामुळे दर बॅचला मी प्रत्येक बॅचला फक्त 20 ऍडमिशन घेतो, त्याच्यापेक्षा जास्त ऍडमिशन घेत नाही. त्यामुळे बॅच सुरू व्हायच्या अगोदर 4-5 दिवस आधीच आमचे ऍडमिशन फुल होतात. त्यामुळे फर्स्ट कम फर्स्ट बेसिस वरतीच ऍडमिशन दिले जातील. अदरवाईज तुम्हाला पुढच्या बॅचसाठी वेट करायला लागेल. ह्या कोर्सची व्हॅल्यू मी एवढंच एका वाक्यात सांगेन. मी सुरुवातीला जवळजवळ 1-1.5 वर्ष असंच सोशल मीडिया इकडे तिकडे बघून ट्रेडिंग चालू केलं होतं. 2 लाखच्या आसपास लॉस मी 1.5 वर्ष पहिले केला, पण आता मी 2 लाख महिन्याला कमवतोय. सो ह्या कोर्सची व्हॅल्यू आहे 2 वर्ष 2 लाख रुपये. तुम्ही स्वतः ट्रेडिंग शिकायचं असेल तर तुमचे 2 वर्ष काढून ठेवा, 2-3 वर्ष 2 लाख रुपये रेडी ठेवा लॉस करण्यासाठी. ओके, सो हा लॉस तुमचा होणार नाही. तुमची जर्नी जी आहे लॉस मधून न चालू होता झिरो पासून प्रॉफिटकडे जर्नी चालू होणार आहे. माझा 7 वर्षाचा रेडीमेड एक्सपिरियन्स, रेडीमेड अनुभव किंवा एक्सपिरियन्स तुम्हाला मी देणार आहे. ओके, सो आम्हाला कनेक्ट व्हा. लिमिटेड सीट्स आहेत, सो लवकरच आपलं ऍडमिशन आमच्यासोबत कन्फर्म करा. तुम्ही कुठूनही असाल, कोल्हापूर, पुणे, मुंबई, ऑल ओव्हर महाराष्ट्र, तुम्हाला क्वालिटी नॉलेज दिलं जाईल. हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला कुठेही दुसरीकडे कोर्स करायची गरज नाही, कारण मी बॉटम टू टॉप सगळं ह्या कोर्समध्ये कव्हर करतोय. Thank you.